Good morning, Mrs Nashikkar चॅनलवर आपले सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आणि आज खूप अशी थंडी पडलेली आहे. सकाळचा चहा पाणी झाला, खैरनार सरांना एकदा चहा देऊन आली आणि नंतर ना राजमाची रेसिपी आज आपल्याकडे आहे. अगदी गावरान पद्धतीने आपल्या राजमा चावल होणारे, म्हणजे राजमा चावल म्हणतात ना, तर <laughs> मग आपण पण म्हणून बघावं म्हटलं एकदा राजमा चावल. तर राजम्याची भाजी आणि भात आणि सोबत ना कालच्या भाकरी उरलेल्या आहेत, म्हणजे एक भाकर उरली तर त्याचा मी काला करणार आहे, म्हणजे भाकरींचा चुरमा. अशी आजची रेसिपी पण आहे आणि सरलाच किचनचं शूट पण चालू आहे.
खैरनार सर आज लवकरच कामाला लागलेले आहेत आणि ना त्यांना चहा वगैरे द्यायचा आहे. त्यांनी आज नाश्ता नाही केलेला, त्यांना करायचाच नव्हता आज. आणि आज मला म्हटले मला नाश्ता नको म्हणे, मला फक्त चहा आण. तर मग मी चहा घेऊन गेलेली आहे, आता चालली. म्हणजे आमचा लिंबूचा बाग तुम्ही बघितल्याच आहे, मागचे तुम्ही माझे व्हिडिओ बघत असाल तर तिथे आता मका आहे, पण ॲक्च्युली आम्हाला गहू टाकायचा असो. आता हे झाडं आहेत ना, जे आंब्याचे झाडं आहेत ते फार सुकून गेलेले होते आणि त्यांना पाणी वगैरे भरायला चांगलं आळं वगैरे तयार करायचं तर काही लिंबूंचे झाडं आहेत, फक्त 4 झाडं वाचलेले आहेत, त्यातले म्हटलं आता जगवावे, घरापुरतं खायला का होईना लिंबू असावेत.
म्हणून मग खैरनार सर काय करतात, 2-2 3-3 आळे तयार करतात, सकाळी 2-3 संध्याकाळी 2, असं म्हणजे 4 आळे तरी दिवसातनं ते करतात. आणि सगळं गवत पण काढावं लागतं ना, चिकूमध्ये तर एवढं गवत झालेलं होतं आणि त्याला पाणी पण नव्हतं अजिबात, त्याच्यामुळे त्याला पण इतकं व्यवस्थित केलं ना तेव्हा ते जरा असं टवटवीत पण आता झालेलं आहे सगळं. आता चांगलं असं झाडांना व्यवस्थित करून घेतलं आहे खैरनार सर. हा वगैरे देऊन मी घरी आली आणि मला शूटिंग करायचं होतं राजमा चावलचं आणि अजून माझी अंघोळ नाही झालेली, कारण खैरनार सर 7 वाजताच लागलेले होते. तर त्याकरता म्हटलं चला आता फोडणी देऊन घेऊया हा, आणि व्हिडिओ आहे ना, व्हिडिओ तर मग झालाच पाहिजे ना त्याच्याकरता. आणि किचनसाठी ना राजमा चावलचा व्हिडिओ मला आज करायचा होता, तर असं सगळी मांडणी करावी लागते. आणि आता याला झाकण लावून जरा शिजवून घेते, 4-5 शिट्ट्या चांगल्या मंद आचेवर घ्यायच्या. मध्ये तेल घातलं, कांदा घातला, लसूण घातलं, चांगलं असं ना काळं नाही करायचं, फक्त असं शिजवल्यासारखं करून घ्यायचं आहे. आणि वाटण करायचं याचं अगदी साधं सोपं वाटण आणि अर्धा टमाटा घातला. आणि राजमा आहे ना अगदी थोडासा आहे, एक प्लेट जसं आपण घेतो ना, म्हणजे हाफ म्हणा किंवा एक प्लेट असा हॉटेलमध्ये घेतो ना, तेवढा आता करायचा आहे. तर जर अर्धा कप भिजवत घातला होता, भिजून चांगला एक कप भर झालेला आहे. आणि त्याच्यासाठी 2 कांदे, 4-5 लसणाच्या पाकळ्या, अर्धा टमाटा चांगला असा मस्त असा शिजवून घेतला, जाळला नाही, शिजवून घेतलेला आहे. आपण मसाल्याच्या भाजीला त्याला थोडासा काळपट करतो, पण इथे ना फक्त शिजवायचं आहे आपल्याला. आता इथे तयार झालेला आहे, चांगला असं भाजून झाला आहे. म्हणजे बस अगदी अशा पद्धतीने करायचं. मी अशी थोडक्यात ना म्हणजे रेसिपी शेअर करते. सध्या ना मी आता सुरू केले आहे की आपण ना ब्लॉगिंगच्या चॅनललाही थोड्या थोड्या रेसिपी टाकायच्या, म्हणजे ना प्रत्येक व्यक्तीला इकडून तिकडे तिकडून इकडे चॅनलवर जायचं काम नाही, म्हणजे सरलाच किचन शोधायचं आणि मग पुन्हा तर त्याकरता म्हटलं चला जाऊ द्या, आपण आपल्याही मिसेस नाशिककरवर पण आता व्हिडिओ टाकायला सुरुवात करूया. त्यामुळे ना आता मी सध्या तुम्ही बघत आहात की मी रेसिपीचे पण व्हिडिओ थोडे थोडे टाकते.
जिरं घातलं आणि तयार केलेलं वाटण घातलं. वाटण ना थोडंसं तेल सुटस्तोवर परतवायचं आणि तुम्हाला ना पाहिजे ते मसाले घाला. इथे ना चिकन मसाला किंवा मटन मसाला घातला ना अजून छान लागतं. राजमा पण मस्त असा शिजून झालेला आहे. थोडंसं याला ना घोटून घ्यायचा, म्हणजे ना थोडंसं असं घट्टसर होतो तो, म्हणजे ना ही भाजी थोडीशी घट्ट होते, एवढंच सांगायचं होतं मला. खोबरं वगैरे आपल्याला काही लावायचं नाही आणि चव खूप छान उतरते बरं का. राजमा जर असं थोडंसं चुरला ना आपण राजमा, एकदम मस्त लागतं, अगदी एक नंबर. इकडे वाटण छान झालेलं आहे. आता याच्यामध्ये घालते मसाले. मसाल्यांमध्ये माझी ही धने जिरे पूड, म्हणजे जिरेपूड, धनेपूड, हळद आणि तिखट घातलेलं आहे. तिखट थोडंसं सांडलं, पण तुम्हाला ना आपल्या सरलाच किचनवर अजिबात दिसणार नाही आहे सांडलं आहे वगैरे. तर म्हणजे ते रेसिपीचं शूटिंगच तसं करावं लागतं. आता टाकलेला आहे मस्त काळा मसाला आपला घरगुती बरं का. तुम्ही चिकन मसाला घाला, मटन मसाला घाला, मस्त परतवून झालेला आहे. खमंग असा मस्त असा सुवास दरवळतोय मसाल्याचा, झणझणीतपणा मस्त पसरलेला आहे. आणि जर आपल्या गावठी पद्धतीने पण करायचे म्हटलं राजमा चावल काय होतं, तर आता शिजलेला राजमा घातला आहे, मस्त असा झालेला आहे, एकजीव झाला आहे, बघू शकता, एक नंबर आहे, अगदी भारी झालेला आहे. आता चवीपुरतं मीठ घालायचं म्हणजे झाला आपला राजमा. आणि मग मिक्सरच्या भांड्यात थोडं पाणी घालायचं विसरले होते, ते घातलं आणि आता थोडीशी उकळी आली की समजा झालं आपलं. तेच अंधार पडतो, लाईट जाते, लाईट येते, वरती लाईट आहे किचन ओट्यावर, पण लाईट गेली का लगेच अंधार होऊन जातं. थोडंसं पंजाबी पद्धतीचं लागायला पण पाहिजे ना, म्हणून मग थोडंसं तूप घातलं अर्धा चमचा आणि चमच्याभर घट्ट अशी साय घातली, म्हणजे मलाईदार म्हणतात ना तशा पद्धतीने होईल म्हटलं. आता राजमा पण आपला तयार झालेला आहे. आणि अशा पद्धतीने प्लेट मस्त अशी म्हणजे डिझाईन केली आणि व्हिडिओ केला, व्हिडिओ झालेला आहे. मग नंतर ना आंघोळ केली, खरनार सर पण आले थोड्या वेळाने, नंतर मग जरा गप्पा मारायला बसलो. थोडा निवांत वेळ ना अर्धा पाऊण तास आम्ही एकमेकांना देतो, म्हणजे मग कसं आहे आपल्या त्या बोलण्यातून ना काहीतरी शेअर केलं जातं, काय करायचं आहे आज काय नाही. आणि म्हणजे ना ते प्लॅनिंग करतात की संध्याकाळी मला काय करायचं आहे आज, आणि आता यानंतर मग जाणार नाही ते कामाला, मग ते ना मग ठरवतात की आता मला उद्या काय करायचं आहे, संध्याकाळी काय करायचं आहे. मग थोडा वेळ असं निवांत बसलं ना तर मग सजेशन केलं जातं एकमेकांना की हे करावं का ते करावं का, असं सांगितलं जातं. मग असं बोलता बोलता थोडंसं भाज्या पण निवडायला घ्यायच्या, म्हणजे काम पण होतं, बोलणं पण होतं आणि आपला थोडासा वेळ पण व्यवस्थित जातो ना. खरंच खूप छान असा फ्लावरचा हे गड्डा होता बरं का, तो एकदम मस्त असा निघाला. तर आता इकडे मी भात लावून दिलेला आहे आणि फ्लावर पण करायला घेते. अगदी साधा सोपा सरळसा आजचा व्लॉग आहे, विशेष असं काही नसून छान अशी फ्लावरची भाजी करायची आहे. गरम पाण्यात मात्र मी तिला उकळायला टाकणार आहे. जरीही काही काय नसलं कीड वगैरे त्यामध्ये तरी पण ना फवारणी ही प्रत्येक ठिकाणी होतच असते, तर त्यामुळे ना गरम पाण्यात उकळून घ्यायचं फ्लावर केव्हा पण, म्हणजे सगळ्याच उकळत असाल पण मी तशा पद्धतीने आता उकळून घेते.
तर आज ना मी केलेला आहे शिळ्या भाकरींचा काला. तर भाकर उरलेली होती रात्रीची, जवळजवळ 1.5 भाकर होती. म्हटलं आता इकडे तिकडे आपण न टाकता म्हटलं आज काला करूया. आणि असा हा काला मागे तुम्हाला व्हिडिओ मी शेअर केलेला आहे. इथल्या आपल्याच म्हणजे आमच्याच गावाच्या साईकार ढाब्यावर शिळ्या भाकरींचा काला पण मिळतो. तर म्हटलं चला आपण पण आपल्या आपल्या घरी पण करून खाऊन घेऊया. तर त्याच्यासाठी ना आता मिक्सरमध्ये मी भाकरी दळायला घातली आहे. फ्लावर एका चाळणीत चाळून घेतला, फक्त उकळी येऊ दिली, खूप जास्त शिजू नाही दिलं, कारण म्हणतात ना जीवनसत्व पण निघून जातील, पण शेवटी पेस्ट्री साईज काढायचे असतील तर त्यासाठी अशी उकळी घ्यावीच लागते. तर खूप गरम आहे, हाताला चटका लागेल, म्हटलं चला आता फोडणी देऊन घेते. तर फोडणीसाठी तेल घातलं. आणि गावाला ना मी एकदम माझ्या अशा साध्या सोप्या भाज्या करते, खूप जास्त तामझाम माझा नसतो या भाज्यांना. हे बघा आता निसे लसूण कट करून टाकून दिलेले आहे, जिरं टाकेल, मोहरी टाकेल नेहमीसारखं, आणि तिखट मसाला. जर मसाला म्हटलं जरा बघूया, विचार करते टाकावी की नका टाकावं, फोडणी देतानाच विचार करत बसली होती मी. जिरं मोहरी घातली आणि त्यात आता हे फ्लावर घातलेले, फ्लावर थोडंसं तेलात चांगलं परतवून घेतलं ना मग छान अशी चव पण बसते त्याला. तर आता याच्यात घालते हळद. हळद घालून ना शक्यतो फ्लावर ना हळद आणि असं सगळं धने जिरे पूड वगैरे टाकून केलं आणि वाफवून घेतलं ना मीठ घालून, लहान मुलांना खायला खूप छान होतं. पण ना आता आम्ही मोठे तर म्हटलं घातलं लसूण घातलं, मस्त काळा मसाला घातला घरगुती केलेला, चवीनुसार मीठ घातलं आणि छान परतवून आता मस्त फ्लावर असं थोडंसं सुकं करायचं आहे मला, त्यामुळे शिजत घातलं. तर अगदी साधी सोपी भाजी आता माझी झाकून आणि शिजवून घेणार आहे मी. अशा पद्धतीने एकदा करून बघा, खूप मस्त लागते. तुम्हीही कशी करत असाल तेही कमेंट करून सांगा. तर चला आता भाजी छान अशी शिजून झालेली आहे, गॅस बंद करते. आणि शेतातली मस्त हिरवीगार ताजी ताजी कोथिंबीर छान अशी पेरली ना एकदम भारी लागते, चव तर एकदम एक नंबर असते या कोथिंबीरची. आता छान असा काला बनवून घेते. काला ना अगदी पोहेंसारखा जर केला ना खूप छान लागतो, चव तर एक नंबर लागते. म्हणजे आम्हाला दोघांना ना पोळीपेक्षा ना भाकरीचा काला जास्त आवडतो. चुरमा म्हणतात, कोणी चिवडा म्हणतात, आम्ही काला म्हणतो. तर आमचे जे गावठी पद्धत आहे त्या पद्धतीने काला म्हणतो आम्ही. तर चला मस्त असे भरपूर कांदे टाकायचे, 2-3 कांदे चांगले असे मस्त चिरलेले आहेत, कांदे मात्र छोटे आहेत बरं का. तर आता मस्त असा भाकरींचा काला करायला घेते. छान अशी कढई पण तापलेली आहे, हिरव्या मिरच्या मात्र भरपूर घालते, कारण ना आम्हाला थोडंसं सणसणीत झणझणीत खायला आवडतं आणि दोघं असलो ना तर दोघांनाही आवडतं, मुलं मात्र थोडं फिक्कं खातात, त्यामुळे थोडी ती पण सवय आहे. काला करताना ना थोडा तेलाचा हात सैल सोडायचा, म्हणजे ना चव पण भारी लागते. मस्त असं मिक्सरला दळून घेतलं, खलबत्त्यात कांडून पण खूप छान लागतो, पण आता एवढा जोर नाही हातामध्ये, त्याच्यामुळे म्हटलं चला मिक्सरच वापरूया. पहिले ना खलबत्त्यातच कांडलं जायचं. आम्ही जेव्हा इथे चिखलोला होतो ना भरपूरसं उरायचं, मग त्यावेळेस खलबत्ता असा मोठा लोखंडी खलबत्ता, मोठी ती मुसळ, त्याच्याने तेव्हाच काला काढला जायचा. आता इथे कुठे आपण शोधायचं म्हटलं. तर चला आता इथे माझा काल्याची सगळी तयारी झालेली आहे. भरपूर कोथिंबीर, कांदा, मस्त अशी फोडणी दिलेली आहे.
तसं नेहमी नाही उरत, पण काल काय झालं, जेवायला 2 पाहुणे होते एक्स्ट्रा, तर मग कसं असतं अंदाज येत नाही ना, कदाचित जर जास्त लागलं तर मग एखाद दोन आपण एक्स्ट्रा ठेवतो. आणि कसं आहे, प्रत्येकाचा जेवणाचा एक वेगवेगळी पद्धत असते, जेवायची सवय असते, कोणाला कमी लागतं कोणाला जास्त लागतं, त्यामुळे ना कमी नको पडायला, थोडंसं उरलं तर चालतं. म्हणून ना मी शक्यतो एखादं जास्तच करते, कारण जेवताना त्यांच्यासोबत जर आपण जेवायला बसलो उठून लगेच ती पोळी किंवा भाकरी आपण नाही करू शकत, आणि ते कमी पडलं ना तर ते चांगलं नाही वाटत, वाढताना हात आकडता घ्यायचा, समोरच्याला जेवायला म्हणजे अवघड नको करायला, म्हणून थोडंसं मी एक्स्ट्रा करत असते. तर चला मस्त असा काला झालेला आहे, खाल्ला गेला दुसऱ्या दिवशी, असं काही नाही. आणि कसं आहे, पहिले कसं होतं, सगळेजणं होतो तो वाटल्या वाटल्या जायचा, जितकेही जणं होतो तरी मुठमुठ यायचा फक्त. तर चला मस्त असा झालेला आहे, आता ठेवते झाकण ठेवून. आणि आता गरम गरम भाकरी करायला घेते. सुकी भाजी आहे, पोळ्या करायच्या होत्या, पण मग म्हटलं काला आहे आपण केलेला तर भाकरीच करूया म्हटलं सोबत. आणि एकच भाकर करायची होती, त्यामुळे कसं आहे एवढी कणिक मळा पोळपाट लाटणं कधी कधी शॉर्टकट आपण सगळे वापरतो ना, तशा पद्धतीने मी पण आज जरा शॉर्टकटच घेतलेला आहे. गॅसवर काही नाही, एकच भाकर करायची होती, त्याच्यामुळे लगेचच झाली. आणि आता हुकूम आलेला आहे, भूक लागलेली म्हणे, झालं का आवरलं का, खैरनार सरांनी आवाज दिला, हो हो म्हटलं झालं झालं. <laughs> थोडी घाई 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 पटकन आवरली ती भाकर, थोडीशी रगडून केली ना तरच चांगली होते ना भाकर. तर आता झाली भाकर. आणि नंतर मग म्हटलं लगेचच मी ना ओटा वगैरे नेहमीसारखं पुसून घेत असते, माझी ती सवयच असते. आणि ट्रायपॉड नेहमी माझं किचन ओट्यावर आता असतं. कसं आहे, छोटी मोठी रेसिपी असली ना पटकन तिथे शूट करून घेता येते. आणि छोटा असल्यामुळे उलट मला ना म्हणजे किचन ओटा उलट सोयीचं जातं, पटकन साफ होतो, जरी खराब झाला तेवढ्यातल्या तेवढ्या जागेत छान असं करता पण येतं. खूप मोठा आहे नाशिकला, तेवढंच आपण ठेवत पण जातो असं मला वाटतं. पण कसं आहे ना, मोठा पण असावा, जेव्हा आपलं घर असं जसं असेल ना तशा पद्धतीने आपल्या सोयीसुविधा पण असायलाच हव्यात की नाही. तर आता इथे कसं आहे, आम्हाला असं वाटत नव्हतं की आपण इतके दिवस राहू शकू, पण राहिलो आहेत आणि येतो जातो आहेत आणि राहतो आहेत आणि खैरनार सरांना इथेच करमतं. त्यामुळे ना म्हटलं नाही जाऊ द्या, आपण ना किचन ओटा का छोटा का असेना पण बनवायचा म्हटलं. म्हणजे मग बघा आता झालं, आता तुमच्याशी बोलत बोलत माझी सगळा स्वयंपाकही झालेला आहे, आता जेवायला वाढते. खैरनार सर नेहमीसारखं आपले शेंगा खाणं चालू करून दिलेलं आहे. म्हणताच ना देव ना देव टळी जास, पण ना मनवरानं शेंगा खाणं काही बनवत नाही. माय कायमच शेंगा भुजी ठेवण्या पडतीस आणि भुजी ठेव नाही भुजेल राहण्यात ना तर स्वतः जायचं तवावर भुजायला जात असत्या. त्यानकरता काय माय मग आपण ना आपलं आपलं पहिलेच करी ठेवा, म्हणजे ना डोक्याला ताण बी नाही, कटकट बी नाही, जरासं ना वातावरण बी शांत राहस. कटकट वगैरे ते कधीच नाही करत, ते स्वतःच करून घेतात बऱ्याचशा गोष्टींचे कामं वगैरे, त्यामुळे ना <laughs> त्याबद्दल काही वाद नाही. पण मलाच वाटतं की नको बाबा उगाचच नको.
आणि त्यामुळे काय असतं, बॅलन्स पण राहतो ना, आपल्या सगळं विचारांमध्ये बॅलन्स राहतो, आपल्या वागण्यात बॅलन्स राहतो. आणि कसं आहे, थोडंसं आपल्याला माइंडला थोडी शांतता असली ना जरा छान वाटतं. असं माझं तर काय आहे, सांगणं चालूच राहतं. तर आज सकाळी सकाळी राजमा चावलचा व्हिडिओ मी करून घेतला आणि नंतर मग दुसरा स्वयंपाक केला.
हे व्हिडिओ पण खूप छान झालेला आहे. सरलाच किचनवर पण मी तो टाकणारच आहे. आणि इथे बघा शेंगा खाणं सुरूच आहे. कारण सरांना म्हटलं राजमा चावल पण खा, फ्लावर पण आहे.
असं मस्त आता काला पण केलेला आहे. आता जे आवडेल ते खा, जे उरलं ते म्हटलं, पण काय नाही उरत, कारण ना दिवसभर काम करतात खैरनार सर शेतात, त्यामुळे भूक ही लागतच असते. आणि कामाच्या माणसाला जेवण अगदी व्यवस्थित असलं ना तर तो माणूस नंतर कामाला उत्साहाने म्हणजे तयार असतो प्रत्येक गोष्टीला. तर बघा आता मस्त छान असं वाढून झालेलं आहे. मी तो व्हिडिओ केलेला आहे, तोही मी लवकरच सरलाच किचनवर शेअर करणारच आहे. छान असा राजमा चावल पण झालेला होता. तर चला आम्ही आता जेवायला बसतो.
चला या जेवायला.
या मंडळी जेवायला.
राजमा चावल, बाशी भाकर काला, जिरा राईस, फ्लावरची भाजी.
मस्त बेत आहे आज.
मग आता आम्ही जेवण करतोच, तुम्ही बी जेवा, मजानं खावा, मस्त खा, स्वस्त राहा. चला तर मग भेटूया पुन्हा छानशा ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.